गुरुचरित्र पारायणाच्या स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. तर सामुदायिक पारायणाचा लाभ आणि सामुदायिक किती लोक बसतात सामुदायिक पारायणाला ते आपल्या व्हिडिओमध्ये पाहूया.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजची सकाळ सकाळची सुरुवात केंद्रात झाली बघा. स्वामींना त्रिवार मुजरा करून. swamimarg सोपा नसतो, तर पुण्याईने स्वामी भेटतो, तसं सत्कर्माने swamimarg भेटतो. ज्ञान ही दुधारी तलवार आहे. ज्ञानाला भक्तीची जोड नसेल तर त्याचे अहंकारात रूपांतर होते. तर स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज देतात. काही वेळेस उशीर होईल पण सेवेचे फळ हे मिळतच राहते. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप प्रिय असते. न काही मनात ठेवता, न काही मनात बाळगता जो तुम्ही स्वामींना त्रिवार मुजरा करता तिथे स्वामी माऊली तुमचं सगळं तुम्हाला मिळून गेलेलं असतं. हे फक्त तुम्ही स्वामींना ओळखायला उशीर करता. तर आपल्या स्वामींना खूप काही सगळं न सांगता समजत असतं, तसं आपल्यालाही समजलं पाहिजे की आपण केंद्रात गेलो की फक्त संकटच नाही घेऊन जायचं, मनात एक पॉझिटिव्हिटी घेऊन जाऊन स्वामींना फक्त आपल्या पाठीशी राहावा एवढेच बोला, स्वामी सगळं काही करत असतात. फक्त आपण नित्य सेवा करा, नित्य सेवेच्या मार्गाने चाला, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. स्वामी कुणाचे एकाचे नाही तर स्वामी आपल्या सर्व ब्रह्मांडाचे आहेत. म्हणूनच त्यांना म्हणतात ब्रह्मांड नायक, विधाताचा विधाता, सृष्टीचा कर्ता, सद्गुरु श्री स्वामी समर्था. स्वामी महाराज असे दैवत आहे की जे आपल्या भक्ताचे विधिलिखित सुद्धा बदलतात. फक्त त्या भक्ताच्या सेवेत तेवढी ताकद असावी लागते, त्या भक्ताचे मन तेवढे शुद्ध आणि पवित्र असावे लागते. कोणाविषयी दुष्कार तिष्कार कधीही नसला नाही पाहिजे. स्वामीविषयी जसं आपण प्रेम बाळगतो तसं आसपासच्या लोकांच्या विषयी बाळगा, तुम्हाला स्वामी प्रेमच देतील. दुसऱ्याने आपल्या अंगावर शिंतोडे उडवले म्हणून आपण त्यांच्या अंगावर उडवायचे नाही, त्याचे कर्म त्याला नक्कीच मिळत असते. आपल्या कर्माने आपल्याला नक्कीच स्वामी देत असतात, म्हणून सदैव आपल्या पाठीशी असतात ते आपले स्वामी माऊली. किती सुंदर दिसतात बघा केंद्रात स्वामींचं, किती मन प्रसन्नदायक वाटतंय. हे अशा स्वरूपात आपण जर केंद्रात गेलो तर आपण स्वतःच मन प्रसन्नदायी होतो. स्वामींना त्रिवार मुजरा घालता स्वामी विश्वात दंग होतो, स्वामी नामात दंग होतो, स्वामी रूपात दंग होतो. असे आपले सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्री
आले होते राजे ईश्वर महाराज पूजा म्हणून या मागणे त्या शिरवाणी शावा करून घेतले म्हणून त्या लोकांना मातेचे ऐसा ईश्वर प्रसन्न झाला तर तुझ्या ईश्वर बोला देवा सांगतो देवी काय व्रत येते तुझ्या मनी असेल जरी होईल पुत्र मध्ये सही तुझा ऐसा ऐसा निश्चय करुणी पूजा करते नित्य येऊनी मदस पूजा अतिगणी तुळशी भद्रायाचे पुत्र झाला जिता महाज्ञानी वेदशास्त्र संपन्नी पूजा पाहिली पूजा झाली अतिगणी सर्वांना अधिकता विवाह झाला मग त्याची पदवते नांदे हर्षे परेश भक्त श्री गुरुचरित्रामध्ये कर्म उदरी दत्त महाराजांनी घेतलं आणि भगवान शिवांची त्यांनी आराधना केली म्हणून महाराज त्यांच्या पोटी जन्माला आले. आणि जेव्हा श्रीपाद महाराजांनी ज्या आईचा जन्म घेतला संसार चिंता सेवक झाला एक चिंता दोन्ही करता मला गेल्या येण्याच्या बरी त्याच्या बहु दिवसापरी तो सेवा करी अंगण आरी लक्ष्मीवारी सेवा वस्त्रे अनेक भूषणे त्या ईश्वर भक्तेश्वराचा मुनी स्वामीयाचे देखील रायाची संत झाला आमचे केवळ दासे गुरुता कप्या चरणी तुझे माझे सौख्य श्रीपाद म्हणे रसकारी जन्माधरात्मे कष्टाचे वाचा असे बाबाचे राजभोग कमवते निवाय इंद्र सकळ नागरी मोक्ष नगे निर्मळ बालगती पळे केवळ जन्मांतरे पळे राजपूर्ण लक्ष्मी मंदिरे आठते तुझे चरण राई माते रामासे अंबायने देवताचे अम्माजी ज्ञान तुझे माते रजक लागला त्या चरणी नमन करते ते श्रीपाद कोही नसता महिमा कराई झाली.